नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आता आपल्याला इकॉनॉमिक्सची पुढची कन्सेप्ट बघायची आहे. याच्यामध्ये आपल्याला चार गोष्टी बघायच्या आहेत, त्या मी आधी इकडे लिहितो. एक GDP, त्याच्यानंतर NDP, त्याच्यानंतर GNP आणि NNP. Okay, या चार गोष्टी बघायच्या आहेत. याच्यामध्ये एक तुम्ही नोट करा की पहिल्या दोनमध्ये हे DP DP same राहतंय, या जीचा N होतोय. ओके, आणि नंतर काय होतोय की इथे हे GD, G आणि P, G आणि P इथे सेम आहे. म्हणजे याच्या कंपॅरिझनला हे जर बघितलं तर हे GP इथे GP GP same राहत आहेत, फक्त या डीचा इथे N होतोय. म्हणजे बेसिकली पहिला शब्द आणि मधला शब्द बदलतोय. एकदा पहिल्या शब्दाचा N होतोय, नंतर दुसऱ्या शब्दाचा पण N होतोय. हे नेमके भानगड काय आहे आणि त्याचे बेसिक्स काय ते आपण बघू. सगळ्यात आधी आपण GDP घेऊ. GDP आपल्याला माहीतच आहे, आपण बघितलेलं आहे की GDP मध्ये बेसिकली काय महत्त्वाच्या टर्म्स असतात त्या तुमच्या पाठ पाहिजे. नंबर 1 म्हणजे पहिली गोष्ट म्हणजे आर्थिक वर्ष. म्हणजे एका आर्थिक वर्षामध्ये म्हणजे फायनान्शियल इयरमध्ये, ओके, एका आर्थिक वर्षामध्ये, ओके, दिलेल्या इकॉनॉमीमध्ये उत्पादित झालेल्या, उत्पादित, ओके, उत्पादित म्हणजे त्यांचं प्रोडक्शन झालं असलं पाहिजे. कोणाकडनं, दुसऱ्या देशाकडनं गिफ्ट वगैरे मिळालेलं असं नको, त्यांचं प्रोडक्शन झालेलं असलं पाहिजे. एका आर्थिक वर्षामध्ये उत्पादित झालेल्या अंतिम वस्तू व सेवा, याच्यातला अंतिम हा शब्द किती महत्वाचा आहे आपल्याला माहित आहे. अंतिम वस्तू व सेवा यांचं देशांतर्गत, देशांतर्गत याला इंग्लिशमध्ये आपण म्हणतो डोमेस्टिक, म्हणजे देशाच्या सीमांच्या आतमध्ये या अंतिम वस्तू व सेवांचं मूल्य म्हणजे रुपयामध्ये मोजलेलं. असं काही कापड आहे इतके मीटर आणि गहू इतके क्विंटल, असं प्रत्येकाचं वेगवेगळं युनिट नाही, तर सगळ्यांना रुपयामध्ये मोजायचं. सो 1 2 3 4 5 हे 5 शब्द महत्वाचे आहे की एका आर्थिक वर्षामध्ये उत्पादित झालेल्या देशांतर्गत अंतिम वस्तू व सेवा यांचं मूल्य. Okay, right. आता याच्यामध्ये हा जो देशांतर्गत शब्द आहे, या देशांतर्गत शब्दाचा अर्थ असा आहे की समजा हा भारताचा नकाशा आहे. आता हा नकाशा मी अत्यंत अंदाजे काढतो आहे, कमी जास्त झाला तर लगेच मला देशद्रोही वगैरे समजू नका. आजकाल ती फॅशन आहे, काही झालं की लगेच आपण देशद्रोही होऊन जातो आणि बाकीचे देशभक्त असतात. सो समजा हा भारत देश आहे.
या भारत देशाच्या देशांतर्गतचा अर्थ काय? देशांतर्गतचा अर्थ म्हणजे या भारताच्या सीमांच्या आतमध्ये, देशांतर्गत, देशाच्या अंतर्गत. त्या भौगोलिक सीमांमध्ये इथलं ते आपलं territorial waters, exclusive economic zone वगैरे ते सगळंच आला, पण बेसिकली भौगोलिक सीमांच्या आतमध्ये उत्पादित होणारं सगळं काही. याच्यामध्ये एक लक्षात ठेवायचं की ते कोण उत्पादन करत आहे ते महत्वाचं नाही. समजा इथे दोन व्यक्ती आहेत, ही एक व्यक्ती आहे आणि ही एक व्यक्ती आहे. ओके, ही व्यक्ती समजा भारतीय नागरिक आहे आणि ही व्यक्ती भारतीय नागरिक नाही, ही इंग्लंडची नागरिक आहे पण सध्या भारतामध्ये काम करते. ओके, इंग्लंडची नागरिक आहे पण भारतामध्ये काम करते समजा. ओके, ठीक. समजा ही व्यक्ती, या व्यक्तीला काहीतरी इथे इन्कम होत आहे, काहीतरी उत्पादन करते ती, त्याच्या बदल्यात त्याला इन्कम होत आहे, आणि ही भारतीय नागरिक आहे, ही पण इथे काहीतरी इकॉनॉमिक ऍक्टिव्हिटी करते आणि तिला इन्कम मिळतं. ओके, देशांतर्गत याच्यामध्ये, हा देशांतर्गत म्हणजे डोमेस्टिक, याच्यामध्ये फक्त काय बघितलं जातं, ती कोणीही असो, ती भारतीय नागरिक असो का इंग्लंडची नागरिक असो की अमेरिकेची असो की पाकिस्तानची असो, ती देशाच्या भौगोलिक सीमांच्या आतमध्ये म्हणजे देशांतर्गत करते ना, तर ते धरलं जाईल, त्याच्यामध्ये काउंट केलं जाईल. ओके, सो याच्यामध्ये नागरिकत्व महत्वाचं नाही. GDP मध्ये जो D word आहे डोमेस्टिक, याच्यामध्ये नागरिकत्व महत्वाचं नाही, देशाच्या भौगोलिक सीमा महत्वाच्या आहेत, भौगोलिक सीमांच्या आत झालं पाहिजे, तर ते देशांतर्गत GDP मध्ये येईल. ओके, मात्र याच्यामध्ये एक प्रॉब्लेम आहे. प्रॉब्लेम असा आहे की समजा हा जो इंग्लंडचा माणूस इथे इन्कम याला येत आहे, चान्सेस काय आहेत की या इंग्लंडचा नागरिक आहेत, म्हणजे चान्सेस असे आहेत की बहुधा तो त्याचं इन्कम इथे खर्च करणार नाही भारतामध्ये, किमान मॅक्सिमम पार्ट तरी इथे खर्च करणार नाही. कदाचित तो इंग्लंडला त्याच्या नातेवाईकांना पाठवेल, आई वडील पत्नी मुलं भाऊ वगैरे, किंवा त्याचं स्वतःचंच इंग्लंडमध्ये अकाउंट असेल तिथे पाठवेल, किंवा स्वतः ज्यावेळी इंग्लंडमध्ये जाईल तेव्हा तिथे खर्च करेल. म्हणजे तो इथे खर्च करण्याची शक्यता कमी राहते. ओके, त्याच्यामुळे त्याचं इन्कम काउंट करणं हे याच्यामुळे थोडंसं आपलं GDPच्या फिगर थोड्याशा फुगलेल्या असू शकतात, कारण ते इन्कम हे इथे खर्च होण्याची शक्यता कमी आहे. ओके, राईट, पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा, समजा इकडे हा चीन आहे असं समजू आपण, इथे एक व्यक्ती आहे, ही भारतीय नागरिक आहे ओरिजिनली, हां, ही भारतीय नागरिक आहे, पण सध्या चीनमध्ये आहे आणि चीनमध्ये तिला काहीतरी इन्कम येत आहे. ओके, चान्सेस काय आहेत की ती भारतीय नागरिक कदाचित तिचं इन्कम इकडे पाठवेल भारतामध्ये, तिच्या नातेवाईकांकडे किंवा तिच्या स्वतःच्याच अकाउंटमध्ये पाठवेल भारतातल्या, किंवा भारतात येईल त्यावेळी खर्च करेल. म्हणजे चान्सेस असे आहेत की ती भारतीय नागरिक आहे, परदेशात ती उत्पन्न कमवत आहे, तिचे उत्पन्न इथे खर्च होण्याची शक्यता जास्त आहे. म्हणून मग जर आपण असं केलं की जे भारताचे नागरिक परदेशात आहेत आणि परदेशात उत्पन्न कमवत आहेत त्यांचं उत्पन्न ॲड केलं, कारण ते आपलं उत्पन्न आहे, ते भारतीय नागरिक करतायत, त्यामुळे ते आपल्याकडे येणार आहे किंवा भारतीय नागरिकाचं आहे, ते कुठे का असेना जगाच्या पाठीवर, ते ॲड करायचं, ते आपल्या GDP मध्ये, आपल्या GDP मध्ये प्लस करायचं. काय काय प्लस करायचं आपण ॲक्च्युली नवीनच घेऊ. GDP मध्ये काय करायचं, परदेशात असलेल्या भारतीय नागरिकांचं उत्पन्न ॲड करायचं. ओके, सो परदेशातील भारतीय नागरिकांचं उत्पन्न, हां, भारतीय नागरिकांचं उत्पन्न हे ॲड करायचं. ओके, राईट, ठीक. त्याला इनवर्ड रेमिटन्सेस असं पण म्हणतात. म्हणजे इनवर्ड म्हणजे आत येणारे, रेमिटन्सेस म्हणजे परदेशातनं येणारा किंवा जाणारा पैसा. सो ते ॲड करायचं. ओके, आणि जे परदेशातले नागरिक भारतात राहत आहेत आणि भारतात उत्पन्न कमवत आहेत ते मायनस करायचं, कारण ते परदेशाचे नागरिक आहेत, ते जरी भारतात त्यांना उत्पन्न मिळत असलं ते खऱ्या अर्थाने भारताचं उत्पन्न नाही, ते परदेशात जाण्याची शक्यता आहे. ओके, सो काय मायनस करायचं की भारतात राहणाऱ्या, भारतात राहणाऱ्या म्हणजे भारतातील परदेशी नागरिकांचं उत्पन्न हे मायनस करायचं, म्हणजे आउटवर्ड रेमिटन्सेस, बाहेर जाणारे रेमिटन्सेस. ओके, सो इथे लक्षात घ्या की इथे काय महत्वाचं, आपण कशाला महत्व देतो, इथे नागरिकत्वाला महत्व देतोय, नंबर 1. नंबर 2, आपण जे डोमेस्टिक होतं, डोमेस्टिकमध्ये आपण फक्त देशाअंतर्गत याला महत्व देत होतो, इथे आपण आता आंतरराष्ट्रीय स्तरावर जात आहोत. म्हणजे परदेशातले भारतात असलेले यांचा कन्सिडर करतोय काहीतरी, त्याच्यावर काहीतरी प्रक्रिया करतोय, आणि जे भारताचे नागरिक परदेशात आहेत त्यांचं पण काहीतरी कन्सिडर करतोय. म्हणजे आपण आता देशाच्या स्तरावरनं आंतरराष्ट्रीय स्तरावर जातोय. अशा पद्धतीने जेव्हा GDP मध्ये परदेशातल्या भारतीय नागरिकांनी परदेशात कमवलेलं उत्पन्न ॲड केलं जातं आणि भारतात जे परदेशी नागरिक आहेत किंवा परदेशी संस्था वगैरे, नागरिक जेव्हा म्हणतो तेव्हा ते मायनस केलं जातं, त्यावेळी जे मिळतं त्याला आपण म्हणतो वन मिनिट, त्याला आपण म्हणतो gross national product. Okay, so इथे जो डोमेस्टिक होता या डोमेस्टिक शब्दाच्या जागेवर आता नॅशनल शब्द आला. नॅशनल शब्द का? कारण नॅशनल्स हा शब्द नागरिक या अर्थाने वापरला जातो. आणि एक लक्षात ठेवा, राज्यशास्त्रामध्ये पण इकॉनॉमीमध्ये पण नेशन आणि कंट्री हे या दोन शब्दांना वेगवेगळा अर्थ असतो मित्रांनो. नेशन आणि कंट्री, आपण जनरल लँग्वेजमध्ये नेशन आणि कंट्री हे एकच मानतो. Indian nation, Indian country, no. राज्यशास्त्रामध्ये, अर्थशास्त्रामध्ये यांना वेगवेगळा अर्थ असतो. कंट्री म्हणजे काय की एखाद्या भौगोलिक सीमांच्या आतमध्ये राहणारी लोक, हे झालं कंट्री. ओके, हे काय झालं? कंट्री. आणि नेशन म्हणजे काय? नेशन म्हणजे असं की ज्यांना काहीतरी समान इतिहास आहे, काही वेळा समान धर्म पण असतो, समान परंपरा असतात, समान संस्कृती असते, त्यांनी भूतकाळामध्ये समान स्ट्रगल केलेला असतो, असा एक कोहेजिव्ह लोकांचा जो गट असतो त्याला नेशन म्हणतात. ओके, आणि त्या सगळ्यांना नॅशनल्स म्हणतात. ओके, सो इंडियन नॅशनल्स म्हणजे ज्यांना जे भारतीयत्व ज्याला आपण म्हणतो ते असलेले, मग ते कुठेही राहोत. ते आता समजा याला जर आपण भारत मानला तर त्याच्यातले काही भारतात पण असतील, काही भारताच्या बाहेर पण असतील. ओके, सो हे सगळे मिळून काय होतील? नॅशनल्स होतील, इंडियन नॅशनल्स, हे भारताचे नागरिक. ओके, बऱ्याचदा असंही असतं की काही नेशन्स असतात पण कंट्री नसते. म्हणजे असं की समान इतिहास, धर्म, चालीरीती, संस्कृती, स्ट्रगल असलेल्या लोकांना एक विशिष्ट भूभागच नसतो कुठेतरी सेटल व्हायला. जसं दुसऱ्या महायुद्धाच्या आधी जे ज्यू लोक होते हे संपूर्ण युरोपभर वेगवेगळ्या देशांमध्ये पसरलेले होते, त्यांना स्वतःचा एक देशच नव्हता. नंतर 1948मध्ये दुसऱ्या महायुद्धानंतर इंग्लंडने ते एकतर्फी घोषणा करून त्यांना इस्रायल आता जिथे आहे तिथे देऊन टाकलं. त्याच्यावरनं इस्रायल अरब संघर्ष हे झाला वगैरे वगैरे, तो भाग वेगळा आहे. सो दुसऱ्या महायुद्धाच्या आधी आपण असं म्हणू शकतो की ज्यू हे नेशन होते पण त्यांना एक कंट्री नव्हता. आणि दुसऱ्या महायुद्धानंतर 1948 नंतर त्यांना कंट्री पण मिळाली, म्हणजे एक विशिष्ट भूभाग पण मिळाला. ओके, सो डोमेस्टिकमध्ये आपण जास्त महत्त्व देतो देशाच्या सीमांना, पण GNP मध्ये म्हणजे या डोमेस्टिकचं ज्यावेळी नॅशनल होतं त्यावेळी आपण कशाला महत्त्व देतो? नागरिकत्वाला. सो नॅशनलमध्ये हे परदेशातल्या भारतीय नागरिकांचं उत्पन्न ॲड करणं आणि भारतातल्या परदेशी नागरिकांचं उत्पन्न मायनस करणं, हे ज्यावेळा करतो आपण त्यावेळी या डोमेस्टिकचा नॅशनल होतो. ओके, सो या Dचा N म्हणजे डोमेस्टिकचं नॅशनल करायचं असेल तर काय करायचं? हे प्लस आणि मायनस करायचं. ओके, हे जे प्लस आणि मायनस असतं मित्रांनो, यांनाच एक शब्द आहे net factor income abroad. Net factor income abroad. Okay, समजा परदेशातल्या भारतीय नागरिकांनी जे कमवलेलं उत्पन्न आहे ते 100 रुपये आहे आणि जे भारतात राहणारे परदेशी नागरिक आहेत त्यांचं उत्पन्न 20 रुपये आहे. ओके, सो काय होईल? प्लस 100 मायनस 20, म्हणजे 100 आपण ॲड करतोय, आपल्याकडे येत आहेत, आणि 20 हे आपण मायनस करतोय कारण ते परदेशी नागरिकांचं आहे. म्हणजे 100 प्लस आणि 20 मायनस म्हणजे नेट काय झालं? प्लस 80 झालं. सो इथे नेट फॅक्टर इन्कम अब्रॉड काय आहे? पॉझिटिव्ह आहे. ओके, धन आहे आणि ते प्लस 80 आहे, राईट. सो ज्यावेळी आपण GDPचा GNP करू तर आपल्याला काय करायचं आहे? GDP plus net factor income abroad. हे म्हणजे काय आहे? याला या दोघांना या प्लस मायनसला मिळून हे एक नाव दिलेलं आहे, नेट फॅक्टर इन्कम अब्रॉड असं. ओके, इकॉनॉमिक टर्म आहे ते, ठीक आहे. सो GNP बरोबर काय? GNP बरोबर GDP अधिक नेट फॅक्टर इन्कम अब्रॉड. हा एक फॉर्म्युला झाला, प्लस हे आणि मायनस हे, किंवा हा GDP plus net factor income abroad. आता इथे बघा, जर आपली जास्त लोक बाहेर असतील आणि जास्त उत्पन्न कमवत असतील आणि त्या मानाने दुसऱ्या देशाचे आपल्या देशामध्ये लोक कमी असतील किंवा कमी उत्पन्न कमवत असतील, तर याचा अर्थ काय की आपली लोक बाहेर जाऊन बरंच काम करतात. ओके, आणि मग नेट फॅक्टर इन्कम अब्रॉड हे प्लस आहे, म्हणजे प्लस 80 होईल. समजा GDP 100 होता असं धरू आपण, तर प्लस 80 होतील, राईट. सो GNP काय होईल? 180 होईल. म्हणजे जिथे एखाद्या देशाचे नागरिक जास्त करून बाहेर असतात, ओके, आणि तिथनं ते इन्कम पाठवतात, कमवतात वगैरे वगैरे, तर तिथे काय होईल? GNP हा GDP पेक्षा जास्त असेल. काही असे कंट्रीज असू शकतात की ज्यांची लोक एकतर कमी आहेत, ओके, ते फारसे बाहेर नाहीत आणि बाहेरचे जास्त लोक म्हणजे नागरिक, बाहेरचे नागरिक इथे येऊन काम करतायत आणि उत्पन्न कमवतायत. तर या केसमध्ये काय होईल की या कंट्रीचा ज्यावेळी GNP काढला जाईल, ओके, त्यावेळी काय त्यांचा जो GDP आहे, समजा त्यांचा GDP 100 होता असं मानू आपण. आता इतर देशातले नागरिक इथे काम करतायत, त्यांनी समजा इथे 50 रुपये ते कमवलेत, तर या कंट्रीला ते 50 रुपये मायनस करावे लागतील, बरोबर? सो मायनस 50 होतील. कारण काय? कारण असं की ते दुसऱ्या देशाचे नागरिक इथे कमवत आहेत, ते मायनस करावं लागेल. आणि समजा या देशाचे 2, 4, 5च नागरिक बाहेर जात आहेत दुसऱ्या देशांमध्ये आणि ते 20 रुपये कमवत आहेत, ते ॲड होतील, 20 रुपये ॲड होतील. सो प्लस 20 आणि मायनस 50 म्हणजे इथे नेट फॅक्टर इन्कम ॲब्रॉड किती होईल? प्लस 20 आणि मायनस 50 म्हणजे मायनस 30 होईल. ओके, सो इथे काय होईल? GDP plus net factor income abroad हा फॉर्म्युला आहे, पण नेट फॅक्टर इन्कम ॲब्रॉड काय आहे? मायनस 30 आहे, म्हणजे 100 मायनस 30 होऊन जातील, म्हणजे 70 होऊन जाईल. म्हणजे असे देश की ज्यांची इकॉनॉमी ही बहुत करून दुसऱ्या देशातनं आलेल्या दुसऱ्या देशांचे नागरिक असलेल्या लोकांवर अवलंबून असते किंवा बरीच लोक तिथे असतात, तर त्यांच्या केसमध्ये काय होईल की GNP हा GDP पेक्षा कमी असेल. ओके, राईट, ठीक आहे. आता पुढची कन्सेप्ट. सो GDP झाला आणि GNP झाला, म्हणजे या डीचं N करताना काय करायचं ते आपण बघितलं. ओके, आयदर ते प्लस मायनस किंवा मग plus NFAI net factor NFIA net factor income abroad. आता हा जो जी आहे, हा जी काय आहे? हा जी म्हणजे ग्रॉस. ओके, ग्रॉस, ग्रॉस म्हणजे काय? ढोबळ, ढोबळ. ओके, बघा तुमच्यातल्या काही लोकांनी काही एखादं म्हणजे सॅलरीवर काम केलेलं असेल वगैरे, तर असं असतं बघा, ग्रॉस सॅलरी आणि नेट सॅलरी. ग्रॉस सॅलरी म्हणजे सगळं मिळून असतं आणि नेट सॅलरी म्हणजे जे कटिंग वगैरे होतात ना, ते मायनस करून हातात किती येते वगैरे, तिला आपण नेट सॅलरी म्हणतो. सो काही गोष्टी मायनस करून की ज्या ॲक्च्युली आपल्या हातात येत नाहीत किंवा जो आपला खरा अर्थाने जी आपली कमाई नाही, असं मायनस केलं की आपल्याला नेट येतं. त्या नेट, सो ग्रॉसच्या विरुद्ध असतो नेट. ग्रॉसला आपण मराठीत म्हणतो ढोबळ, नेटला म्हणतो निव्वळ. ओके, नेटला म्हणतो निव्वळ. ठीक.
आता बघा, ग्रॉस डोमेस्टिक प्रॉडक्टमध्ये आपण बघितलं होतं की बेसिकली त्याच्यामध्ये घसारा धरलेला नसतो. घसारा म्हणजेच काय? डेप्रिशिएशन, त्याला आपण D म्हणू. किंवा यालाच अजून एक शब्द आपण बघितला होता CFC, consumption of fixed capital. हे तिन्ही शब्द एकच गोष्ट दर्शवतात की बाबा जे मशिनरी, बिल्डिंग, लँड वगैरे असते, म्हणजे जे भांडवल असतं, बेसिकली भांडवली वस्तू असतात, त्या भांडवली वस्तू कधी ना कधी त्यांची झीज होणार असते आणि त्यांना फेकून देऊन नवीन वस्तू घ्याव्या लागणार असतात. तर त्याचं जे आयुष्य आहे तर ते 10 वर्षाचं आयुष्य असतं, तर आपल्याला साधारणतः ते प्रत्येक वर्षी 10-10% त्याचा घसारा होत आहे असं आपल्याला गृहीत धरावं लागतं, राईट? GDP करताना तो घसारा किंवा ते डिप्रिशिएशन किंवा ते कन्झम्पशन ऑफ फिक्स कॅपिटल हे धरलेलं नसतं. आणि म्हणून ज्यावेळी आपण मग ते बरोबर आहे का? नाही, ते बरोबर नाही. याचं कारण म्हणजे की आपण तो घसारा धरला पाहिजे, कारण 5 वर्षांनी 10 वर्षांनी ते मशीन खराब होणार आहे किंवा ते बिल्डिंग खराब होणार आहे, तर त्याचा तो काही पार्ट आपण या वर्षामध्ये मायनस केला पाहिजे ना, ते आपलं खरं उत्पन्न नाही आहे. सो ज्यावेळी GDP मधून घसारा मायनस केला जातो, मायनस D म्हणजे डिप्रिशिएशन, त्यावेळी आपल्याला मिळतो NDP. So या ग्रॉसचा काय झाला? N झाला. ग्रॉसचा N म्हणजे नेट झाला. बघा, जो आधीचा ग्रॉस होता ना, मधला ग्रॉस, सॉरी, जो मधला D होता, हा डोमेस्टिक होता, त्याचा जो N झाला, हा N म्हणजे नॅशनल होता. आता इथे पण जीचा N होतो, पण इथला N म्हणजे नेट आहे. ओके, सो नेट आणि नॅशनल दोन वेगळे वेगळे, N चे अर्थ वेगवेगळे आहेत. ओके, राईट. सो GDP मधनं घसारा वजा केला की आपल्याला NDP मिळतो, म्हणजे ग्रॉसचं नेट होतं, म्हणजे निव्वळ उत्पन्न आपल्याला मिळतं. ओके, राईट. सो आपण सगळ्यांना जर एकत्रित केलं तर आपल्याला काय मिळेल मित्रांनो? आपल्याला असं मिळेल की आता मी याला थोडासा मोठा करतो, G, D आणि P. Okay, जर जीचा N करायचा असेल म्हणजे ग्रॉसचा नेट करायचा असेल तर काय करावं लागतं? मायनस D करावं लागतं, बरोबर? डिप्रिशिएशन मायनस करावं लागतं. म्हणजेच एनचा जर जी करायचा असेल तर उलट करावं लागेल, घसारा याच्यामध्ये ऍड करावा लागेल, एन मध्ये ऍड केलं की जी मिळेल. ओके, हे एक लक्षात घेतलं. ओके, हा जो डोमेस्टिक आहे, जर डोमेस्टिकचं एन करायचं असेल म्हणजे डोमेस्टिकचं नॅशनल करायचं असेल, म्हणजेच देशांतर्गतच्या ऐवजी राष्ट्रीय करायचं असेल, ओके, तर काय करावं लागेल? आपल्याला माहित आहे की याच्यामध्ये नेट फॅक्टर इन्कम अब्रॉड हे प्लस करायचं असतं. ओके, ते प्लस मायनस दोन्ही असू शकतं. किंवा दुसरी पद्धत काय आहे, आपण जे बाहेरून आपले नागरिक बाहेर आहेत त्यांचं उत्पन्न आपण ॲड करतो. सो त्याला प्लस, समजा ते जे बाहेरनं आपलं उत्पन्न आहे तर त्याला आपण इम्पोर्ट म्हटलं तर तो प्लस एम. काही ठिकाणी काही पुस्तकांमध्ये उलटं आहे, याला ते एक्सपोर्ट म्हणतात, एक्स म्हणतात, काही फरक पडत नाही. तुम्ही बेसिक लक्षात ठेवा. काय लक्षात ठेवा की आपले नागरिक जे बाहेर आहेत त्यांचं उत्पन्न, ओके, सो ते उत्पन्न प्लस करायचं आणि परदेशातले नागरिक जे आपल्याकडे आहेत आणि त्यांचं उत्पन्न बाहेर जाणार आहे ते मायनस करायचं. त्याला आपण जर एक्सपोर्ट म्हटलं तर एक्स. जर उलटं केलं, काही पुस्तकांमध्ये उलटं आहे, तर मग मायनस एम होईल, प्लस एम होईल, प्लस एक्स होईल. ओके, ठीक आहे. सो जर या डोमेस्टिकचं नॅशनल करायचं असेल तर आपल्याला काय करावं लागेल? Plus M minus X. M म्हणजे भारताचे नागरिक जे परदेशात आहेत त्यांचं उत्पन्न, आणि एक्स म्हणजे काय, भारतात राहणारे परदेशी नागरिक त्यांचं उत्पन्न जे बाहेर जाणार. ओके, याचाच अर्थ जर एनचं आपल्याला D करायचं असेल तर याच्या एक्झॅक्ट उलटं करावं लागेल, म्हणजे नेट फॅक्टर इन्कम अब्रॉड हे मायनस करावं लागेल. किंवा हे जर सूत्र घेतलं तर हा जो एम आहे जो इकडून इकडे येताना प्लस केला होता तर इकडून इकडे जायचं असेल तर मायनस करावं लागेल आणि एक्स प्लस करावा लागेल. क्लिअर? राईट? ओके. सो अशा पद्धतीने तुम्ही एका GDP वरनं काहीही काढू शकता, एका GDP वरनं काही करू शकता. आता मी सांगेल तुम्हाला की GDP वरनं NNP सांगा मला. GDP वरनं NNP काढायचं आहे. तर आधी बघा जीचा N झालेला आहे. ओके, जीचा N झालेला आहे. ओके, आता सुरुवात आपण काय करू, सूत्र काढायचं ना आपल्याला, आधी GDP लिहून घेऊ, कारण सुरुवात GDP पासून होतं. आता आपल्याला GDPचा NNP करायचा आहे. ओके, सो या जीचा N करायचा आहे. सो ग्रॉसचा नेट करायचा असलं तर आपल्याला काय करावं लागतं, घसारा मायनस करावा लागतो. सो घसारा मायनस केला. क्लिअर? ओके. आता या डोमेस्टिकचं नॅशनल झालेलं आहे, हे पण बदल झालेला आहे, म्हणजे मग आपल्याला काय करावं लागेल की याच्यामध्ये नेट फॅक्टर इन्कम अब्रॉड हे प्लस करावं लागेल.
ओके, या पद्धतीने झालं, आपल्याला मिळालं सूत्र. सो कशाचं काय झालंय एवढं फक्त बघायचं आणि ते प्लस मायनस करायचं. Simple, very simple. जर तुम्हाला सांगितलं की NNP वरनं GDPचा फॉर्म्युला काढा, तर आपल्याला काय बघावं लागेल बाबा, या एनचा D gross करायचा आहे म्हणजे डिप्रिशिएशन प्लस करायचं आहे उलट, आणि या नॅशनलचं डोमेस्टिक करायचं आहे म्हणजे नेट फॅक्टर इन्कम ॲब्रॉड हे मायनस करायचं या पद्धतीने. ओके, सो अशा पद्धतीने मित्रांनो आपण एका GDPवरनं हे चारी बघितले आणि तुम्ही जर हे व्यवस्थित लक्षात ठेवलं तर तुम्हाला GDP, NDP, GNP आणि NNP हे चारही कन्सेप्ट अत्यंत क्लिअर होतील. ओके, राईट. I hope की तुम्हाला कळतं आहे. कळत असेल तर कॉमेंट करा, जेणेकरून मला सिरीज कंटिन्यू करता येईल. नसेल कळत तर तेही सांगा. काही शंका असतील त्या पण कॉमेंट्समध्ये विचारा. Okay, thank you very much.